प्रसिद्ध सिने अभिनेता दादा कोंडके यांच्या तुमचं आमचं जमलं या चित्रपटात एक वाघ्या नावाचा कुत्रा असतो. त्यावर चल र वाघ्या रडू नको, पाया कुणाच्या पडू नको, दुनिया सारी जरी उलटली तरी तू मला सोडू नको असे प्रसिद्ध गाणे होते. कदाचित तो काळही तसा होता आणि जनावरे देखील गुणी होती. परंतु सध्याच्या बदलत्या दुनियेत असे उदाहरण जावळी तालुक्यातील पवारवाडी येथे घडले आहे. या गावातील विलास शामराव पवार यांचे 12 जानेवारी रोजी निधन झाले. त्यांच्या जाण्याचा धक्का जेवढा घरातील लोकांना बसला होता, अगदी तसाच धक्का या मुक्या प्राण्याला बसला. आपल्या मालकाचा दुखवटा प्रामाणिकपणे मालकाशी इमान राखणाऱ्या या 100 नावाच्या कुत्र्याने उपाशी राहून पाळला. विलास पवार यांच्या घरात हा 100 नावाचा कुत्रा लहानाचा मोठा झाला. लहानापासून तो कधीच दुसऱ्याच्या घरात भाकरीच्या तुकड्यासाठी उभा राहिला नाही. मालकाच्या दिनचर्येत हा सामील होता. जिकडे मालक तिकडे हा सोबत असायचा. 12 जानेवारी रोजी विलास पवार यांचे निधन झाल्यानंतर या मुक्या प्राण्याने आपले अन्न पाणी वर्ज्य केले. आपल्या मालकाच्या प्रेतयात्रेत एखाद्या जवळच्या मित्राप्रमाणे सहभागी झाला. मालकाची चिता रचल्यानंतर तो चितेशेजारी बसून रडला. मालकाला अग्नी देताना 100ने देखील चितेला फेरे मारले. जोपर्यंत स्मशानभूमीत लोक थांबली होती तोपर्यंत तो देखील बसून राहिला होता. अशा या गुणी 100कडे पाहून उपस्थित जनसमुदाय देखील हेलावून गेला. आज भाऊ भावाला, मुलगा वडिलांना, मुलगी आईला आणि माणूस माणसाला विसरून चाललाय. परंतु या मुक्या जनावराने माणुसकी जपण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी स्वर्गातून देखील विलास पवार आपल्या लाडक्या 100ला दुनिया सारी जरी विसरली तरी तू मला सोडू नको या कृतज्ञतेपणे बोलत असतील. याप्रमाणे कृतज्ञतेने बोलत असतील.